जर तुम्हाला खरं ज्ञान, प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आमच्या जनता परिवाराचा भाग बना. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मागण्या हा सध्या समाजातील महत्त्वाचा आणि चर्चेतील विषय आहे. बालकांचा सर्वांगीण विकास, मातांचे आरोग्य, गर्भवती व स्तनदा माता यांची काळजी, कुपोषणावर नियंत्रण तसेच ग्रामीण भागात शासनाच्या योजनांची अंमलबजावणी या सर्व गोष्टी अंगणवाडी केंद्रांच्या माध्यमातून घडून येतात. या कामामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा मोठा वाटा आहे. मात्र अनेक दशकांपासून त्यांना भेडसावणाऱ्या समस्या आणि त्यांच्या प्रमुख मागण्या या वारंवार पुढे येत आहेत. एक, कायमस्वरूपी नोकरीची मागणी. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची नोकरी ही करारावर आधारित किंवा अंशकालीन, पार्ट टाइम स्वरूपात समजली जाते. त्यांना कायमस्वरूपी शासकीय कर्मचारी म्हणून मान्यता नाही. त्यामुळे त्यांच्या नोकरीत स्थैर्य नाही. सेविका व मदतनीस यांची सर्वात मोठी मागणी म्हणजे त्यांना शासकीय कर्मचारी म्हणून दर्जा द्यावा आणि कायमस्वरूपी नोकरी मिळावी. 2. वेतनवाढ आणि सन्मानजनक मानधन. सध्या सेविका आणि मदतनीस यांना मिळणारे मानधन अतिशय कमी आहे. अनेकदा ते किमान मजुरीपेक्षाही कमी ठरते. त्यांच्या जबाबदाऱ्या मात्र अत्यंत मोठ्या असतात. त्यामुळे त्यांची दुसरी मोठी मागणी म्हणजे वेतनवाढ करून किमान वेतन कायद्याच्या अधीन मानधन देणे. काही ठिकाणी 18,000 ते 25,000 रुपयांपर्यंत वेतन द्यावे अशी मागणी होत आहे. 3. निवृत्तीवेतन आणि सामाजिक सुरक्षा. निवृत्तीनंतर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कोणतेही पेन्शन किंवा सामाजिक सुरक्षा लाभ उपलब्ध नाहीत. त्यामुळे वृद्धापकाळात त्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. त्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये निवृत्तीवेतन योजना, विमा योजना, वैद्यकीय सुविधा, कुटुंबासाठी सुरक्षा योजना यांचा समावेश आहे. 4. कामाचा वेळ आणि जबाबदाऱ्या. अंगणवाडी केंद्रांमध्ये केवळ बालकांची देखभाल नव्हे तर अनेक शासकीय योजना, आरोग्य तपासणी, जनजागृती मोहिमा, निवडणुका, जनगणना, लसीकरण मोहिमा अशा अनेक अतिरिक्त कामांमध्ये त्यांचा उपयोग केला जातो. त्यामुळे त्यांच्यावर कामाचा मोठा ताण येतो. सेविका व मदतनीस यांची मागणी आहे की त्यांना केवळ बालविकासाशी संबंधित कामे द्यावीत आणि अतिरिक्त कामांचा भार कमी करावा. 5. प्रशिक्षण व दर्जा सुधारणा. बालकांच्या शैक्षणिक आणि पोषणविषयक विकासासाठी सेविकांना नियमित प्रशिक्षण मिळणे आवश्यक आहे. मात्र प्रशिक्षण सुविधा अपुऱ्या आहेत. तसेच समाजात त्यांना अल्पवेतन घेणारे कामगार असा दर्जा दिला जातो. त्यांच्या मागण्यांमध्ये उत्तम प्रशिक्षण, पदोन्नतीच्या संधी आणि कामाला लागणारा सामाजिक दर्जा सुधारावा हे मुद्दे आहेत. 6. इमारत व सोयीसुविधा. अनेक अंगणवाडी केंद्रे ही झोपडपट्टी, झोपडीसारख्या ठिकाणी चालवली जातात. त्या ठिकाणी शौचालय, पिण्याचे पाणी, खेळणी, बसण्यासाठी जागा अशा मूलभूत सुविधांचा अभाव असतो. त्यामुळे सेविका व मदतनीस यांची ठाम मागणी आहे की अंगणवाडी केंद्रांसाठी स्वतंत्र, सुसज्ज इमारती उपलब्ध करून द्याव्यात.
7. प्रोत्साहन भत्त्याची हमी. अनेक राज्यांमध्ये प्रोत्साहन भत्ता देण्याची घोषणा झाली आहे, मात्र प्रत्यक्षात अनेक वेळा तो वेळेवर मिळत नाही किंवा अपुरा मिळतो. त्यामुळे नियमित व ठराविक तारखेला प्रोत्साहन भत्ता द्यावा, अशी मागणी आहे. 8. किमान शैक्षणिक व दर्जात्मक सुधारणा. सेविका व मदतनीस यांना भविष्यकाळात त्यांच्या पात्रतेनुसार इतर शासकीय नोकऱ्यांमध्ये बदली किंवा पदोन्नतीची संधी द्यावी, त्यासाठी आवश्यक शैक्षणिक व दर्जात्मक सुधारणा घडवून आणाव्यात, अशी मागणी त्यांच्याकडून होते. निष्कर्ष. अंगणवाडी सेविका व मदतनीस या ग्रामीण व शहरी भागातील लाखो बालकांच्या भविष्य घडविण्याचे काम करतात. कुपोषणमुक्त भारत, सशक्त माता व निरोगी बालक हा त्यांचा ध्यास असतो. परंतु त्यांच्या स्वतःच्या अडचणी व मागण्या दीर्घकाळ प्रलंबित राहिल्या आहेत. त्यांना सन्मानजनक वेतन, सामाजिक सुरक्षा, कायमस्वरूपी नोकरीचा दर्जा आणि कामासाठी आवश्यक सुविधा मिळाल्यास त्यांचे कार्य अधिक परिणामकारक होईल. या मागण्या पूर्ण झाल्यास अंगणवाडी व्यवस्थेवर समाजाचा विश्वास आणखी दृढ होईल आणि भारतातील बालकांचा विकास अधिक व्यापक पातळीवर साध्य होईल. या मागण्या रास्त असून त्या पूर्ण करण्यासाठी सरकारने सुप्रीम कोर्टाच्या मार्गदर्शनाचा अवलंब करावा. अंगणवाडी कर्मचारी बालकल्याणाच्या राष्ट्रीय धोरणाचा आधारस्तंभ आहेत, त्यामुळे त्यांना न्याय मिळणे आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी महिला व बाल विकास विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत? अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रमुख मागण्या. संक्षिप्त सारांश. नियमित वेतन, तुटपुंजे मानधन. सेविका 15,000 रुपये, मदतनीस 8,000 रुपये ऐवजी किमान वेतन कायद्याप्रमाणे नियमित वेतन. कायमस्वरूपी नोकरी, तात्पुरती नेमणूक बंद करून सरकारी कर्मचारी म्हणून कायमस्वरूपी सेवा. पेन्शन व ग्रॅच्युइटी, सेवानिवृत्तीनंतर पेन्शन आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ग्रॅच्युइटी. रिक्त पदे भरणे, रिक्त पदे उदा. महाराष्ट्रात 14,690 त्वरित भरणे व अतिरिक्त कामांचे ओझे कमी करणे. इतर सुविधा, आरोग्य, अपघात विमा, मोबाईल, इंधन भत्ता, ग्रीष्मकालीन सुट्टी, युनिफॉर्म व प्रशिक्षण. वर्तमान स्थिती 2025मध्ये महाराष्ट्र, सोलापूर, नागपूर, नाशिक व इतर राज्यांत आंदोलने. सरकारने मानधन वाढ, सेविका 5,000 रुपये, मदतनीस 3,000 रुपये जाहीर केली, पण पेन्शन, ग्रॅच्युइटी व कायमस्वरूपी सेवेच्या मागण्या प्रलंबित. अधिक माहितीसाठी महिला व बाल विकास विभागाच्या वेबसाईटला भेट द्या. अंगणवाडी सेविका व मदतनीस या राज्य व केंद्र सरकारच्या सामाजिक योजनांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यांना दिल्या जाणाऱ्या सुविधा आणि सवलती खालीलप्रमाणे आहेत. मी तुम्हाला सुलभ आणि व्यवस्थित स्वरूपात सांगतो. 1. वेतन आणि भत्ता. मूलभूत वेतन. अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीसांना नियमित पगार किंवा मानधन मिळते. सेविका साधारणतः 25,000 प्रति महिना, राज्यानुसार फरक. मदतनीस साधारणतः 18,000 प्रति महिना. प्रोत्साहन भत्ता. काही राज्यांमध्ये कामाची गुणवत्ता व नियमित उपस्थितीसाठी अतिरिक्त भत्ता दिला जातो.
2. आरोग्य व विमा. आरोग्य सेवा, सरकारी रुग्णालयांमध्ये विशेष सुविधा किंवा प्राथमिक आरोग्य तपासणी. आयुष्मान भारत योजना, सेविकांना आणि त्यांच्या कुटुंबाला आरोग्य विमा उपलब्ध. जीवन विमा, अपघात विमा, बहुतेक राज्यांमध्ये विमा संरक्षण मिळते. 3. शैक्षणिक व प्रशिक्षण सुविधा. प्रशिक्षण कार्यशाळा, बालविकास, पोषण, आरोग्य आणि शिक्षणाबाबत प्रशिक्षण देण्यात येते. सर्टिफिकेशन, प्रशिक्षण पूर्ण केल्यावर प्रमाणपत्र मिळते, जे भविष्यातील रोजगारासाठी उपयोगी ठरते. सुधारित कौशल्य विकास, काही राज्यांमध्ये डिजिटल शिक्षण, संगणक प्रशिक्षणाची सुविधा. 4. सवलती व सुविधासंबंधी इतर लाभ. राशन व अन्नधान्य सवलत, सार्वजनिक वितरण योजनेअंतर्गत गव्हाचे, तांदळाचे, कडधान्याचे दर कमी किंमतीत मिळणे. वाहन व प्रवास सवलत, काही राज्यांत बस, ट्रेन प्रवासावर सवलत. सन्मान व पुरस्कार, उत्कृष्ट कामगिरीसाठी प्रमाणपत्र, गिफ्ट किंवा जिल्हास्तरीय सन्मान. 5. कुटुंब व सामाजिक लाभ. मुलांसाठी शाळा व शिक्षण सुविधा, राज्याच्या योजनांनुसार मुलांचे शिक्षण सुलभ करणे. कुटुंब आरोग्य कार्यक्रम, आई व लहान मुलांसाठी विशेष तपासणी व लसीकरण योजना. 6. कामाचे वातावरण आणि इतर सुविधा. अंगणवाडी केंद्राचे साधनसामग्री, शिक्षण साहित्य, खेळणी, पोषण साहित्य ई. आरामदायी आणि सुरक्षित केंद्र, कामाच्या ठिकाणी शौचालय, पिण्याचे पाणी, छाया सुविधा. सेविकांची अपेक्षा. अनेक सेविका आणि मदतनीस असा अनुभव सांगतात की वेतन वेळेवर न मिळणे किंवा कमी असणे ही मुख्य तक्रार आहे. आरोग्य व विमा सुविधा काही ठिकाणी अपुरी आहेत. प्रशिक्षण आणि सन्मान कार्यक्रम अधिक नियमित आणि व्यावहारिक असावेत. जर तुम्हाला खरं ज्ञान, प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आमच्या जनता परिवाराचा भाग बना. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी.